AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील शेवरे येथील द्वारकाधीश साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव भालेराव यांना बेस्ट ओव्हरऑल परफॉर्मन्स मॅनेजमेंट हा देशपातळीवरील पुरस्कार कोल्हापूर इथं राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष तथा माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या शुभ हस्ते व संस्थेचे चेअरमन विक्रमसिंग शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी ST. Bhalerao यांना प्रदान करण्यात आला आहे. 1975 पासून देशपातळीवर साखर उद्योगात काम करणाऱ्या संस्थेनं 2024 ते 2025 या वर्षात सर्व क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट व्यवस्थापनाची दखल घेऊन हा पुरस्कार मुख्य कार्यकारी अधिकारी भालेराव यांना देण्यात आला. सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होते. द्वारकाधीश साखर कारखान्याचे उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन, कारखाना राबवत असलेल्या विविध ऊस विकास योजना, कारखाना व आसवाणीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ऊस उत्पादकांना FRP नियमाप्रमाणे 14 दिवसाच्या आत मोबदला अदा करण्याचं धोरण, कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार, कारखाना कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड, पर्यावरणाचे संगोपन इत्यादींची दखल करून भारतीय शुगर या संस्थेनं हा मानाचा पुरस्कार मुख्य कार्यकारी अधिकारी भालेराव यांना दिला आहे. गेल्या 25 वर्षापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ऊस विकास योजना राबवत असलेल्या उत्तर महाराष्ट्रातील नामवंत द्वारकाधीश कारखान्यास पुरस्कार मिळाल्यामुळे द्वारकाधीश कारखान्याच्या शिरपेचात पुन्हा मानाचा तुरा रोवला गेला आहे. कारखान्याचे अध्यक्ष शंकरराव सावंत, संचालक कैलास सावंत, कार्यकारी संचालक सचिन सावंत, ऊस उत्पादक व ताहराबाद सोसायटीचे चेअरमन KP Jadhav, पत्रकार निसर्गमित्र अरुणकुमार भांबरे, इंजिनियर रोहिदास जाधव, सुनील जाधव, साहेबराव साळवे, भटूनंदन पंडित सूर्यवंशी, अधिकारी बाळासो करपे, एकनाथ साळुंखे, भूषण नांद्रे, नानासाहेब रौदळ, वाघ साहेब, विजय पगार, अरविंद सोनवणे, सतीश सोनवणे, चव्हाण साहेब, कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी कर्मचारी यांनी ST Bhalerao यांना नामांकित पुरस्कार मिळाल्यानं अभिनंदन केलंय.